नमस्कार, हॅलो, मी विजया गायकवाड. आपण बिगबॉस मराठी सीजन -5 याचा आपण रिव्ह्यू पाहतोय, एपिसोड नंबर 33. तर आपण काल पाहिलं की टास्क झालेला आहे आणि टास्कमध्ये कोण जिंकलं हे काल आपण पाहिलेलं आहे. आजच्या दिवसाची जी सुरुवात आहे ही रूपान देखणी सुपारी चिकनी सोळावं सरलं या गाण्यापासून होते. सगळेजण मस्त एन्जॉय करतात. आता दिवसाची सुरुवात किती फ्रेश आणि मस्त अशी झालेली असते. मग अभिजित वगैरे सगळे आता ते ग्रुपमध्ये आहेत ना दोघं दोघांच्या, ते किचनमध्ये फिरत असतात. मग नेहमी अभिजित हा नेहमी अंकिताला किंवा त्यांच्या ग्रुपमध्ये लोकांना विचारत असतो. तर आज म्हणतो की आज ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं, आणि ही जी अंकिता आहे, अंकिता वाकडं तोंड करते आणि त्याला उलट उत्तर देते. दिवसाची सुरुवातच उद्धटपणाने झालेली आहे अंकिताची. तेव्हा अभिजितला खूप वाईट वाटतं. मग आतमध्ये जातात, सेल वगैरे घेतात, ह्याच्यामध्ये त्यांची रूम असते ना, तिथं सामान येतं, तिथं जातात. त्यावेळेस निक्की म्हणते की तुला गरजच काय आहे असे बोलण्याची, कशी बघितलास ना उत्तरं दिली काय नाही, असं उत्तर द्यायला पाहिजे का, काहीतरी म्हणायला तर पाहिजे. तेव्हा अभिजित म्हणते की आमच्यात असं फारसं बोलणं होत नाही या आठवड्यामध्ये, निमित्त होईल म्हणून मी बोललो, पण ती मला अशी बोलली, आता काय करणार. तेव्हा तनतन म्हणजे खरं तर मला ना अंकिताचं म्हणजे आजच्या एपिसोडमध्ये अंकिता एवढी निगेटिव्ह दिसले ना, ती आपल्या मैत्रीमध्ये म्हणजे तिच्याच ग्रुपमधल्या लोकांसोबत ती बॅकस्टॅबिंग करते. म्हणजे कसं की DP दादा एवढ्या जवळचे आहेत, त्यांना नॉमिनेट केलेलं आहे. त्याच्यानंतर म्हणजे अशा बऱ्याच घटना आहेत. अभिजितला ती असं हे करते, म्हणजे रडारवर आहे सध्या अभिजितला, प्रत्येक पॉईंट ती खोडते, क्रॉस करते अभिजितला. अभिजितसारखा एवढा चांगला मुलगा, सभ्य मुलगा, ती का का क्रॉस करते, स्वतःच्याच ग्रुपमधल्या लोकांना ती खाली करते आणि सगळे स्वतः 10 जागी जाऊन तोंड मारून येते, म्हणजे बोलून येते, इकडे तिकडे चाडी चुगली करते. आणि त्यानं काय केलं की त्याचं पॉईंट मात्र ही पकडते, म्हणजे टार्गेटवरती ना त्यालाच पकडले. काय माहिती ते काय बिघडलंय त्यानं, बिचारा तो आपल्या टीमशी लॉयल आहे, कधी कुणाबद्दल वाईट बोलत नाही, परंतु त्याच्याबद्दल मात्र ही नेहमी सगळ्या घराला भडकवत असते की यानं असं म्हणलं, यानं तसं म्हणलं, काय गरज आहे, मी आतापर्यंत सहन केलं, आता तीच कॅप्टन आहे, मग तिलाच विचारावं, मला कशाला बोलले, आता तिच्यासोबत बांधलं गेलंय ना, मग मला कशाला विचारतोय ब्रेकफास्ट काय बनवायचं आहे काय नाही ते, आता ती तिच्यासोबत आहे, तिलाच विचारायला पाहिजे. सगळीकडे बोंबा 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 करते. मग निकीला राग येतो. मग निकी बाहेर बोलत होते की फट्टू काल तर मी नॉमिनेट झाले, मी नॉमिनेट झाले म्हणून ओरडत होती, घाबरली होती गेम खेळतानाच्या वेळेस, आणि आता आता तोंड वाजते सगळ्यांच्या समोर, असं बोलत बोलत बाहेर येते. तेव्हा मग ती निकी बसते समोर, तू माझ्याबद्दल बोललीस अंकिता, असं म्हणते. मग तुझ्याबद्दल बोलले ना, कोणाबद्दल बोला. निकिता कधी कोणाच्या बापाला नाही घाबरत, तुम्हालाही माहिती आहे. तिथं आधीच उद्धट आहे, सगळेजण तिला हेट करत असतात, बाहेरचे महाराष्ट्रातले पण करतात आणि घरातले पण तिला हेट करत असतात.
परंतु आता अंकिताचा हेट जास्त वाढतोय, कारण अंकिता कशी बी टीममध्ये सगळ्यात सोज्वळ चांगले होते, सगळे बी टीमची जी होती लोक सगळी चांगली होती आणि आपण त्यांना सपोर्ट पण करत होता. परंतु या हप्त्यामध्ये काय झाले की सगळेजण ना निगेटिव्ह दिसायला लागलेत, कारण कुणाचा असा चेहरा समोर आलाच नाही, कोणी स्वतःचा गेमच खेळत नाही. सगळ्या आठवड्यामधला जो गेम आहे निकी, अभिजित आणि अरबाजच्याच भोवती सगळे फिरत राहिलेत. स्वतःच्या टीमसाठी काही म्हणजे स्वतःच्या टीममधून उभारून स्वतःचा गेमच खेळत नाही. ते गेले ग्रुप गेले खड्ड्यात, तो ग्रुप गेला, तो ग्रुप गेला. आपण काय करतोय, आपण स्वतःचा गेम काय खेळतोय ह्याच्याकडे लक्षच नाही आहे यांचं. एवढ्या छोट्या छोट्या कुठल्याही गोष्टी, निकीचं रिॲक्शन निकीला, उत्तर निकीवर, म्हणजे सगळं निकी निकी निकीच या आठवड्यामध्ये झालेलं आहे. आणि आता सुद्धा अंकिता निकीला खोडायला जाते पण की तू माझ्याबद्दल बोलस, तू तेवढी शहाणी होतीस तर मग काल का नाही खेळलीस तू टास्क, कारण ती म्हणते माझा ट्रॉमा आहे, अंधारात मी जाऊ शकत नाही, मग कशाला बोलते, असं तसं त्यांचं भांडणं होतात. नागपुरात ताणून ती जाते आपल्या त्या दुसऱ्या ग्रुपमध्ये जे अरबाज वगैरे सगळे आता झालेत त्यांच्याकडे जाते आणि ती आता मला या अभिजित बोला थोडासाही आता विश्वास राहिलेला नाही, पूर्ण म्हणजे पूर्ण हे सीझन बिग बॉसचं मी त्याच्यावर कधीच ट्रस्ट करणार नाही आहे, माझा त्याच्यावर विश्वास नाही राहिलेला आहे. भलेही त्यांनी मला हे चक्रव्यूह रूम आहे ना त्याच्यामध्ये जरी हा जरी सीन दाखवला असता तर मला काहीच फरक पडत नाही, असं ती नागपुड्यात ताणून ती बोलून जाते असं. मग हे आतमध्ये बोलत बसतात, कोण कोण निकी आणि अभिजित आतमध्ये बोलत असतात. आतमध्ये दोघं बोलत असताना ते म्हणते की मी लुझर नाही आहे, म्हणते की मी क्वीन आहे म्हणते, कारण बघ म्हणते काल हे जिंकले, हे सगळे गेम यांनी जिंकले, सगळं यांनी झालं, पण तरीही त्यांना माझ्याकडे यावंच लागलं की नाही बोलायला, सगळ्या गोष्टी करायला. असं नाही, प्रत्येकाचा एक ऑरा असतो, जसं सूरजचा ऑरा आहे, सूरजच्या जो सोबत जो राहणार तो चमकणार. माझ्यामध्ये सुद्धा नेतृत्व गुण आहेत, म्हणजे मी लीड करू शकते, मी नेतृत्व करू शकते, त्याच्यामुळं मी कुठेही गेले तरी मी लीडच करणार, मी कोणाच्या हाताखाली वगैरे राहणारी मुलगी नाहीये, मी क्वीन आहे म्हणून ती सांगते. तिकडे अरबाज जान्हवी चुगली करत असतात ते निकीची, तेच की हे केलं ते केलं, मी हे नॉमिनेट ते नॉमिनेट, त्यांचं त्यांचं हे करतो समजून सांगून. जान्हवी म्हणते की किती समजून सांगितलं तर तो तिला जाऊन चिकटतो, आम्ही काय मूर्ख आहोत काय, तुला सपोर्ट करतो, एवढं एवढं सांगून सुद्धा तू तिच्याजवळ का जातोस, का बोलतोस, हे त्यांच्या त्यांच्या चर्चा असतात. आणि <laughs> मग काय होतं की अरबाज काय करतो की आतमध्ये जातो आणि दरवाज्यावर बाथरूमचे असे फॉग आलेला असतो, त्याच्यावर तो हार्ट वगैरे काढतो, स्माईल फेस आणि <laughs> नाराज फेस. तेव्हा निकी म्हणते की जे स्माईल म्हणजे मी क्वीन म्हणून काढते आणि हा प्रोवोक दुसऱ्यांना प्रवृत्त करणारा, भांडण लावून देणारा म्हणून असं काहीतरी लिहिते त्याच्यावर. ही चोरून बघते, कोण बाहेरून, आर्या चोरून बघते आणि सगळ्या घराला बोंबलून सांगते की बघा हा आपल्या समोर असं करतो आणि तिथं जाऊन त्याच्यासाठी हार्ट वगैरे काढतो, बघा हे सगळं बरोबर दिसते का. तर सगळ्या घराला माहिती आहे की अरबाज निकीसाठी असं असं करतोय, पण कुणाची हिंमत नाही की तू असा का केलास असं बोलायला, कारण अरबाजची ताकदला सगळेजण घाबरतात. पण प्रत्युत्तर, जिथं प्रत्युत्तर द्यायचं तिथं कधीच प्रत्युत्तर देत नाही ती, नेहमी मागच.
सगळ्यांना माहिती होते ना असं असं हार्ट केलं. अभिजित म्हणतो अरे वा तुझ्यासाठी असं करते, मला मी खूप हॅपी आहे की चला तुमच्या दोघांमधले रिलेशन थोडंसं व्यवस्थित होते. तर ते म्हणते असं काय नाही, पण मी सांगितलं की फ्रेंडशिप वगैरे अशीच आपली कायम राहील, त्याच्यामुळं मी असं बोलले किंवा मी असं राहते, आता मी न्यूट्रल राहणार आहे, मी काही जास्त असं हे राहणार नाही, असं ते सांगत असतात. मग तिकडं अंकिता आणि डीपी दादा एका बाहेर बसलेले असतात बेंचवर. तेव्हा निक्की म्हणते का रे दादा तू काल माझ्यासोबत असं का वागलास, तू माझा डब्बा का फोडायला लावलास जेव्हा मी नाणी जमा केली. डीपी दादा पण खूप हुशार आहे, तोही गेम खेळत आहे, तीही गेम खेळत आहे. ती त्यांना बॅकस्टॅबिंग केली, नॉमिनेट केली, मग तेही म्हणतात त्याला डीपी दादाला माहीत नाही की ही मला नॉमिनेट केली, ते एकमेकाला दोस्त फ्रेंडशिपच मानत असतात, पण तो आता ते दिखाव्याची दोस्ती आहे त्यांची. मग डीपी दादा तू दिसावी म्हणून मी असं केलं, बघ बरं मी जर डबा फोडला नसता तू एवढी दिसली असतेस का, लोक तुझ्या बघ बरं निक्की कशी, निक्की तर आपल्याला, निक्की तर आम्ही जिंकत होतो तरी निक्कीने ते डब्बा फुटला म्हणून हे केलं नाही, म्हणजे तिनं थोडं बोलली हे केलं की ती दिसणार टास्कमध्ये लोकांना, जास्त लोकांना दिसली की त्याच्यावर फोकस होणार. तसं तू कसं उठून आलीस आता, नाही तर तू घनश्यामसोबत तसं वागले असतेस काय, किंवा तू अशी धाकड गर्ल दिसली असतेस काय, आता बघ कशी लोकांना प्रत्युत्तर देते समोरासमोर, तुझ्यातली शेर जागी झाली की नाही असं केल्यामुळं. मी हे तुझ्या भल्यासाठीच केलं, तू दिसावी म्हणून केलं, मी काय तुझं आता कोणाला आवडतं असं करायला, पण असं करणं असं समजून सांगत असतो वेगवेगळे उदाहरण वगैरे देऊन. तेव्हा मग अंकिता रडते, कारण तिलाही माहीत असते की हे चुकीचं गेम आपण खेळू, पाय ओढणं वगैरे बरोबर नाही कोणाचं, म्हणजे शारीरिकरित्या असं हानी पोहोचणं, त्रास देणं चुकीचं आहे असं तिला वाटतं, म्हणून ती काय करते, रडते. आता लोकांचं पण हे पाहिजे ना सहानुभूती, कारण ती आता नॉमिनेटेड आहे, पण त्यांना माहिती नाही की बाहेरचे वोटिंग लाईन्स बंद आहेत, फक्त त्यांना माहिती आहे की आपण आता कोण जाणार काय माहिती नाही त्यांना, त्याच्यामुळं ती रडते, थोडं सिम्पॅथी तरी मिळेल बाबा जनतेची काहीतरी म्हणून चांगलं दिसण्यासाठी. मला असा गेम खेळायचा नाही म्हणते, मला फेअर आणि चांगला गेम खेळायचा आहे, मला असा गेम बिलकुल खेळायचा नाही म्हणते. मग तिकडं बाजूला अजून काय हे बोलत असतात, अभिजित आणि निकी बोलत असते की एका ठिकाणी बसलेले असतात बाहेर गार्डन एरियामध्ये एका कोपऱ्यात, तिथं आहे ना नेहमीची जागा त्यांची, तर तिथं अभिजित म्हणतो की तुला अरबाज सगळ्यांच्या समोर वेगळं बोलतो आणि तू असताना वेगळं बोल, एकटे असताना वेगळं बोलतो. तर ती म्हणजे हो मला तसंच वाटते रे, चल अरबाज इकडे ये म्हणते की लगेच अरबाज येतो. मग अरबाजला म्हणते की तू असं का वागला, तू असं, आपण दोघांमध्ये फूट का पडली तुला माहिती आहे का, कारण तू टीम बी आपली होती, आपली दुश्मन ए टीम होती, मग तरीही तू त्यांच्या ग्रुपमध्ये जाऊन तू माझ्याबद्दल असं बोललास की त्या टीममधला म्हणजे बी टीमला लागलं होतं, म्हणजे अभिजितला लागलं होतं, तर मी त्याच्या जागेवर दुसऱ्या खेळाडूला खेळा किंवा तू खेळ रे, असं गिवअप करू नकोस असं मी त्याला सांगितलं, तर तू मी असं का सांगितलं म्हणून तुला वाईट वाटत होतं म्हणले. तर म्हणलं मग ते म्हणलं तुला काय गरज होती, आपली टीम जिंकावी असं तुला करायला पाहिजे होतं ना, तू दुसऱ्याचं टीम जिंकवण्यासाठी त्याने जिंकावं म्हणून साठी काय एवढी एफर्ट्स घेत होती, तुझं काय जात होतं. तिनं म्हणते की नाही एक स्पोर्टमनशिप असते ना, की याला लागले, जखम झाली, त्यांना खेळावं चांगलं, तो डिसंट मुलगा आहे, चांगला आहे, म्हणून मी हे केलं, हेल्प केली म्हणते, म्हणून मी बोलले. तर वाईट काय, एक माणुसकी म्हणून मी थोडीशी बोलले म्हणजे ते लोक राग यावं. जिथे काही त्यांचं कन्क्लुजन निघत नाही तो इथं तर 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 करतो, रागात निघून जातो, ते काय त्यांच्या बोलण्यावर हे होत नाहीत. मग आता सगळेजणांना लिव्हिंग रूममध्ये बोलवले असतं, सगळेजण बसलेले असतात, निकी अशी अशी करते. तेव्हा अभिजित आता एक आपल्याकडं कसं आहे, एक मॅनर्स असतात ना, की आता तो जॅकेट घातलेला असतो तर तो तिला जॅकेट देतो, निकीला जॅकेट देतो, तर डीपी दादा <clears throat> असं करतात. अंकिता हसते, म्हणजे थोडं हसते. मग बिग बॉस म्हणतात तुम्ही का हसताय दोघं, काय असेल जोक तर मला तरी सांगा, मी पण हसेल. काय नाही काय नाही बिग बॉस म्हणतात, पण आपल्याला माहीत असते की ते का हसलेले असतात, ते जॅकेट दिल्यामुळे. म्हणजे इतकं पण चीप गेम नाही खेळायचं, म्हणजे नॉर्मल आहे असं थंडी असं त्या निकीने छोटे कपडे नाही घालायला पाहिजे की ज्यामुळे तिला थंडी वाजेल. पण कसं आहे निकी तुम्हाला माहिती आहे की लोकांचं जनतेचं लक्ष आपल्याकडे खेचण्यासाठी तिच्याकडे वेगवेगळे ट्रिक्स असतात, ते ट्रिक्स करत असते. म्हणजे गेम तिला कसं खेळावं माहिती आहे, बाकीच्यांनी शिकलं पाहिजे तिच्याकडून की गेम कसा खेळायला पाहिजे, आपल्याकडे कॅमेरे कसे वळवले पाहिजेत, आपण चर्चेमध्ये कसं राहिलं पाहिजे. तुम्ही ही कितीही निकीला रागवा, शिवा द्या, हेट करा किंवा काही करा, पण जर ती नसली असते या बिग बॉसमध्ये तर हा बिग बॉसमध्ये एवढी TRP आणि एवढं मजा बिग बॉसमध्ये आलीच नसती. कारण विलन शिवाय कधीही हिरोला महत्त्व नसतं, म्हणून विलन तेवढी स्ट्रॉंग असेल तरच तेवढं स्ट्रॉंग तो मूवी असतो. म्हणून बिग बॉसची विलन तीच आहे, तिच्या भोवती सगळं चाललंय सध्या आता. मग त्यानंतर टास्क समजून सांगतात, कॅप्टनशीचा टास्क घेतात. कॅप्टनशिप म्हणजे कशी की आता त्याच्यातले चौघ जण तर आता त्यांनी बाद केलेत ना, दोन जोड्या, एक निकीची, अभिजीतची, पॅडीदादा आणि घनश्यामला बाद केलेलं असतं, आणि बाकीचे जे त्यांची टीम जिंकलेली असते 5-6 जण त्या आतमध्ये जातात आणि त्यांना मुंज्याला सांगायचं असतं की आम्ही किती डिझर्व करतो हे, की आम्ही किती म्हणजे डिझर्व आहोत कॅप्टनशिपसाठी, कारण तो इम्युनिटीचा टास्क असतो. तर तुम्ही ना त्यात त्यांनी एक सांगितलेलं असतं की बहुमतानं तुम्ही ठरवा, बहुमतानं काढा. बहुमत हे जास्तीत जास्त शब्द वापरले असतात, पण आपली टीम बी इथं खरं बुद्धीनं गेम खेळायचा होता, पण त्यांना ना स्वतःसाठी खेळतच नाहीये. बस निकीला ओढायचं, निकीला हे, निकी निकी करून निकीला फेमस हे स्वतःच करतात. यांच्या घास असं तोंडात आणून दिलेला आहे कॅप्टनशिपचा बिग बॉसनी, पण यांना चावून गिळता पण येत नाहीये. ते बिग बॉसला चावून द्यावं लागते, बिग बॉसलाच गिळ गिळ म्हणून धक्का मारावा लागते. म्हणजे यांना इतके ते डम वाटत आहेत, बी टीमचे लोक इतके डम वाटत आहेत. आज जे संध्याकाळी जे होणार आहे एपिसोड भाऊचा धक्का, यामध्ये मला माहिती आहे की बी टीमवाल्याला क्लास लागणार म्हणजे लागणार, कारण यांना कळतच नाहीये की बहुमत काय. 5 जण आहेत बी टीमचे लोक आणि फक्त वैभव आणि जान्हवी ए टीमचे आहेत. तर 5 जणांनी जर ठरवलं की नाही निकी, आता निकी आणि हे तर बाहेरच आहेत, 5 जणांनी जर ठरवलं वैभव आणि जान्हवी या दोघांना कॅप्टनशिपमधून बाहेर काढा, वोट कोणाचं जास्त असलं असतं? 5 जण होते इकडं आणि ते दोघंच जण होते, कळतच नाही. सुरुवातीला बोलायला लागतात अंकिता आणि जान्हवीला. मग अंकिता सांगते की मी कशी डिझर्व आहे, मी कसं खेळलं, मी कसे कॉइन्स वाचवले, मी कसं म्हणजे इतकी फास्ट फास्ट बोलते तिच्या भाषेमध्ये, मालवणीमध्ये, की म्हणजे दादा तू तर आमच्याच एरियामधला आहे, बघ असं असं आहे, मी एवढं केलं, मला माझ्याकडे अजून वेळ होता, मी अजून करू शकले, कमी वेळामध्ये सुद्धा मी 36 कॉईन जमा केले आणि बाहेर घनश्यामनी जर ते नाटक केलं नसतं तर मी अजून केले असते, तरी पण माझ्यामुळं मी वाचवलं सगळे कॉईन्स वगैरे, त्याच्यामुळं मी खूप छान गेम खेळला आणि मलाच कॅप्टनशिप मिळाली पाहिजे. मग त्याच्यानंतर जान्हवीची वेळ येते. जान्हवीसुद्धा तेच म्हणते की मी सुद्धा खूप छान, माझ्या वेळेस तर काहीच होऊ दिलं नाही, मी तर माझी जी फेरी होती सेकंड फेरी कुठल्याही विघ्नाशिवाय मी पार पाडलेली आहे, मी झटपट झटपट जमा केले, मी पण 36 कॉईन जमा केले आणि माझ्यामुळं आमच्या टीमला जास्तीत जास्त कॉईन्स मिळाले आणि जास्तीत जास्त बीबी करन्सी मिळवून देण्यासाठी आणि राशन सगळ्या परिवाराला मिळण्यासाठी मी धडपड केली, त्याच्यामुळं मी डिझर्व करते म्हणून ती सांगते. नंतर वैभव आणि आर्याला बोलवतात. मग वैभव बी काय काय दोरी वगैरेचं काय काय तरी सांगतो, कारण तो काय म्हणतो ते काय नेमकं आपल्याला कळत नाही, फक्त ते दोरी ओढणार होता, हिला समजलं नाही आर्याला काय नाही, पण मी समजून सांगितलं, मी खेचलं, मी होतो बाहेर म्हणून, ओ शिट, मी दोरी खेचली, हे ते गोष्टी, अरे लाईट गेली त्याच्यामुळं मग मला लावायला लागलं. आता काय करणार, पण आता व्हिडिओ तर कंप्लीट करणं गरजेचं आहे ना त्याच्यासाठी. तर मग दोरी वगैरे खेचला असं काय बोलली ते काय समजलं नाही, पण आता आपण ऐकूया. मग त्याच्यानंतर आर्याला बोलायला लावलं. आर्या बापरे बाप, एवढी डम मुलगी, ते इम्युनिटीचा टास्क आहे, त्यांना कळत नाहीये. आर्या काय म्हणते की मी करू शकले असते चांगले, पण मी खूपच पॅनिक झाले, मी खूप चांगला गेम खेळू शकले असते पण मी गेम खेळले नाही. अरे रे रे, इतकी डम मुलगी आतापर्यंत मी कधी. तरी बिग बॉस म्हणतात की इम्युनिटीचा टास्क आहे, हे मूर्खपणाचं लक्षण आहे असं नाही, पण ते म्हणले नाही मी खेळू शकते अशी बोलली आणि स्वतःच त्या कॅप्टनशिपमधून माघार घेतली. बिग बॉस म्हणले आमचा टाईम वाचला असता, तू आधीच सांगितले असतीस तर. म्हणजे एवढं वेडेपणाचं त्यांचं बोलणं होतं. मग सूरज खूप छान बोलतो, चारच वाक्य बोलतो, मी किती जिद्दी आहे, किती चांगला खेळाडू आहे, मलाच कॅप्टनशिप पाहिजे म्हणून तो बोलतो. त्याच्यानंतर डीपी दादा बोलतात, इतकं डीपी दादा बोलतात, आत्तापर्यंत जे जे काही केलं होतं ते सगळंच बोलतात की मी गेम माइंड करतो, खेळतो आणि मी सगळ्यांना समजून वगैरे सांगतो, हे सगळ्या गोष्टी बोलतात म्हणून मी डिझर्व करतो. वर्षाताईंना किती वेळा मला समजून सांगावं लागतं, सूरजला समजून सांगावं लागतं नेमकं गेम नेमका काय आहे, कोणता आहे, परंतु आणि मग मी खेळतो तर सगळ्यांना माझं बॉन्डिंग सगळ्यांसोबत चांगलं आहे, तर मी कॅप्टन बनू शकतो असेही डीपी दादा म्हणतात. त्याच्यानंतर वर्षाताई एवढं बोलतात एवढं बोलतात, डीपी दादा म्हणतात की जर वर्षाताई कॅप्टन झालं तर आम्हाला जेवणाऐवजी याचं बोलणंच खावं लागेल. <laughs> कॉमेडी होती त्या दोघांची, एकमेकांना ते टॅकल करत असतात, एकमेकांना वादविवाद प्रतिवाद करत असतात. तरी वर्षाताई खूप बोलतात कशा पद्धतीने मी म्हणजे घोरपडीसारखी चिकटून नाणी वाचवली, मीच होते म्हणून इकडे हो झालं चांगला टास्क आणि म्हणून मलाच कॅप्टन करा. मग हे सगळ्यापैकी मग बिग बॉस अजून एक ट्विस्ट आणतात की की आता तुमच्यापैकी दोघं जणांनी माघार घ्यायची आणि जे माघार घेणार त्यांना 30,000 करन्सी मिळणार आणि बाकीचे म्हणजे आता ते एक एक करून बाहेर काढायचे ना, कॅन्डिडेट जेवढे कमी असतील एकच कॅप्टन बनणार असतो ना, तर स्वतःला वोट द्या. आता आर्या तर आधीच बॅकआउट झाली होती आर्या, त्याच्यामुळे आर्या म्हणते मी होते, मग आर्या होते. आर्याच्या नंतर हे होतं आपले डीपी दादा होतात लगेच. डीपी दादाने राहायला पाहिजे होतं म्हणजे तसं जर तुम्ही जर विचार केला ना की याच्यामध्ये बॅकआउट जर करायचं तर बहुमताने हा शब्द वापरला होता. समजा या 5 जणांनी, आर्यानी, डीपी दादानी, त्याच्यानंतर वर्षाताईनी, अंकितानी यांनी जर ठरवलं असतं तर 5 वोट त्यांनी जर समजा म्हटले असते वैभव आणि जान्हवी, तर तो दोघंही आउट झाले असते. पण त्यांना दिमागच नाही, म्हणजे असं वाटतं गेममध्ये की दिमागानं काम नाही करत, की बहुमत बहुमत काय म्हणत आहे ते ऐकतच नाही, त्यांनी टास्क ऐकत नाहीत म्हणून स्वतः गेम खेळत नाहीत म्हणून दिसत नाहीत. गेम खेळायला पाहिजे तरच पुढे दिसणार ना. स्वतः यांच्या हातात चालून आलेली संधी हे घालवत आहेत. स्वतः डीपी दादा बॅकअप, आर्या तर आधीच म्हणते, आर्या पण होते, मग 30,000 करन्सी घेऊन बाहेर राहतात, मग आता आतमध्ये राहतात 5 जण. वैभव आपल्याच मतावर असतो, तो काही बोलत नाही, जान्हवी पण बोलत नाही, मग यांच्यातच वाद होतो. मग सूरजला हे करतात कन्व्हिन्स की तू मागं जा. सूरजला 1-2 वेळेस बोलले की तो हो म्हणतो, होला. सूरज असं उत्तर देत नाही जास्त पुढे येऊन, तो हो म्हणतो, माघार घेतो. मग आता वेळ येते अंकितावर. अंकिताला हे खरं तर अंकितानं नाही जायला पाहिजे होतं. बहुमत आता सुद्धा तिघ जण या टीमचे आहेत आणि दोघ जण त्या टीमचे आहेत, तर तिघा जणांनी विचार केला तर त्या दोघांना बाहेर काढू शकले असते, परंतु त्यांना गेमच नाही समजला की कॅप्टनशिपचा नेमकं आपल्याला इम्युनिटी मिळते ते काय करायला पाहिजे, बहुमत समजलाच नाही शब्द त्यांना. मग आता ज्या सगळेजण म्हणतात की आता अंकिताला तू जा म्हणतात, वर्षाताई म्हणतात की मागच्या वेळेस मी माघार घेतली होती, आता तू माघार घे, तुझी संधी आहे, तू घे म्हणतात. अंकिता हो नाही करते, पण अंकिता म्हणते हा मी घ्यायला तयार आहे, जर तुम्ही वर्षाताईलाच कॅप्टन करत असणार तर मी माघार घेते. वैभव म्हणतो पुढचं पुढे बघायला, पण आत्ताच्या पुरतं विचार करा. मग त्यावेळेस सगळेजण ठरवतात. मग ती अंकिता म्हणते चला मागच्या वेळेस वर्षाताईने माझ्यासाठी एवढं केलं तर आपण यावेळेस करायला पाहिजे, म्हणून ती माघार घेते आणि सूरज बाहेर येतो. आता राहतात फक्त तिघेजण. आता तिघेजण राहतात तर त्या तिघांमधून नेमकं खरं तर हे जे बी ग्रुपकडे एवढी पॉवर होती ना, नाही जायला पाहिजे, परंतु आता तिघांमध्ये जर अजून बहुमतचा जर विचार केला तर दोघांनी जर बहुमत करून जर वर्षाताईला काढू शकले असतं, परंतु त्या दोघांनाही गोम नाही समजली. सगळेजण मीच होणार मीच होणार याच त्याच्यावर ठाम राहिले आणि त्याच्यामुळं काय झालं की बिग बॉसला बी टीमच्याच कुणाला तरी कॅप्टन करायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी म्हणतात की तुमचा वेळ संपलेला आहे. आणि हा जो निर्णय आहे बिग बॉस काय करतात, जे बाहेर बसलेले आहेत, जे नॉमिनेशन कॅप्टनशिपमधून बाद झाले होते त्यांच्या हातात हा निर्णय देतात. सगळेजण ताई ताई म्हणून ओरडतात. सगळ्यांना माहीत झालं की आता कोण होणार आहे. ते शेवटी बाहेरच्या लोकांनी एकत्र येऊन आता अरबाजला माहिती आहे की आता बहुमत बाहेरच्या चौघा पाच जणांमध्ये जर सगळ्या 6 जणांमध्ये 4-5 जण त्याच गटाचे आहेत तर तेच बहुमत मिळणार. त्यामुळे अरबाज सुद्धा स्वतः त्यांच्या अरबाज दोन्हीकडून आता अरबाज सुद्धा दुतोंडी झालेला आहे. आता तो सुद्धा दोन्हीकडे खेळतोय. तो आपल्या टीमसाठी बोलला नाही, स्टँड घेतला नाही, तो पण म्हणतो की वर्षाताईलाच कॅप्टन करा, की सगळेजण ऐकतात, कारण ऑलरेडी सगळ्या दुसऱ्यांना वर्षाताईलाच करायचं असतं. आणि वैभव आणि जान्हवी आपल्याला निगेटिव्ह कॅरेक्टर वाटतात, परंतु ते जे आहेत एकनिष्ठ खेळत आहेत आपल्या टीमशी. ते त्यांनी कधीही बी टीमच्या लोकांना जवळ केलं नाही, ते आपला आपला गेम खेळत आहेत. आता कधी कधी काय असतं, दुश्मन जरी असलं तरी चांगले खेळत, आपल्याला चांगलं म्हणणं गरजेचं आहे. हे दोघं जण स्वतःच्या टीमसाठी खेळत आहेत, एकनिष्ठ खेळत आहेत, जरी पण स्वतः म्हणजे धडपड तर करत आहेत ना. बी टीम मधल्यासारखे डम तर नाही आहेत ना, म्हणजे काहीच नाही करायचं, सगळं आयतं कोण आणून देणार. स्वतः कष्ट घेतल्याशिवाय, म्हणजे टास्क केल्याशिवाय, बोलल्याशिवाय, काहीतरी केल्याशिवाय तुम्ही दिसणारच नाहीये. हे दोघं तरी दिसत आहेत त्यांच्या टीममधून. त्याच्यामुळे हे टीममधून दोघं स्वतःसाठी तरी लढले, स्वतःचे कॅप्टनशिपसाठी लढले, शेवटपर्यंत त्यांनी बोलले स्वतःसाठी, हे महत्त्वाचं आहे. आजच्या एपिसोडमध्ये तर हे महत्त्वाचं आपल्याला दिसते. मग आता शेवटी वर्षाताई कॅप्टन होतात, मग सगळेजण टाळ्या वाजवतात, मग त्यांना ते काहीतरी कॉईन असतो तो त्यांच्या ह्याच्यात जमा करायला लावतात, ते जमा करतात. मग ते बीबीजी करन्सी त्यांना जे बाद झाले होते, त्यांना मिळाले होते, ते स्वतःसाठी वेगवेगळे वस्तू खरेदी करतात, कोणी बेड, कोणी जेवण, कोणी काय तांदूळ, काय पाहिजे, अंडी वगैरे ते खरेदी करतात. मग सकाळ होते दुसऱ्या दिवशीची, सकाळ होते त्यावेळेस बाहेर गप्पा करत बसतात सगळेजण की की तुझा पाय मोडलेला होता आणि मी जरी टास्क केला असता तर मला सुद्धा हिरो बनण्याची संधी होती, अशी निकी बोलते. कुणाला? अभिजितला म्हणते. परंतु मी तसं केलं नाही, कारण तुला दिसत, तू म्हटलास की मला करायचे, मला प्रयत्न करायचे, म्हणून मी तुझ्या निर्णयाच्या मध्ये आले नाही. जाऊ दे, मी तर विलन आहे, मी आहेच खराब, परंतु जेव्हा संधी दिली होती तुमच्या टीमला, तुझ्याऐवजी कुणीतरी तुझ्या बदली खेळण्याची, पण तुझ्या टीममधून कुणीतरी आलं का? नुसतं तोंडानं बोलल्यानं रिलेशन किंवा आपले ग्रुप वगैरे होतं का? जर तुझ्यासाठी कोणी आलं असतं तर माणुसकी, ते सुद्धा हिरो बनले असते जे तुझी मदत केली असते, परंतु त्यांनी माणुसकी नाही दाखवली, तुझ्या मदत नाही केली, तर बघ आता तुझ्याच टीमचे लोक तुझ्यावर ट्रस्ट नाही करत किंवा त्यांच्या विरोधामध्ये, त्यांच्या टीमच्या विरोधात तिनं त्याला भडकवताना दिसते. मग कामाचे डिस्ट्रीब्युशन होते, मग वर्षाताई सांगतात कोण काय काम करणार, घनश्याम दादाला विचारतात काय करायचं काय नाही. हे आता कामाचं डिस्ट्रीब्युशन करत असतात तेव्हा अभिजितला म्हणतात, निखिला सुद्धा म्हणतात कामाबद्दल. तेव्हा सगळेजण तिथं ना अंकित आहे ना प्रत्येक अभिजितला टॉन्टिंग करण्याचा प्रयत्न करते, अभिजितचा पॉइंट काढून त्याला विरोध करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आज एपिसोडमध्ये ना अंकितानं टार्गेटच केलेलं आहे अभिजितला. काय माहिती त्यांच्याच ग्रुपमधला असून तिला काय तो कॉम्पिटिटर वाटतो, तिच्यावर जळते काय, त्याचा गेम तिला आवडत नाही की काय, एवढे दुसरे तिचे विरोधक आहेत ग्रुप म्हणजे पूर्ण घरामध्ये, पण तिनं टार्गेटला फक्त अभिजित ठेवले आणि त्याच्यावरच ती तुटून पडते प्रत्येक गोष्टीला. तर हाच म्हणतो की कुणी पडला कुठं टिश्यू तर उचलावा, याचंच म्हणणं आहे. मग त्यानं म्हणते पडल्या मी उचलेन ना, मी काही नाही म्हणतो का, मी करतोय ना. आता ते त्याच्यासोबत निकीसोबत बांधला गेलाय म्हणून सगळेजण त्याला टार्गेट करत आहे. तो बेचारा त्याचा टास्क खेळतोय, तरी त्यानं दोनदा तीनदा झटकला, मी नाही हिच्यासोबत राहत. पण आता बिग बॉसनं सजा सगळ्या घराला देतो म्हटल्यामुळं तो परत तिच्यासोबत स्वतःला बांधून घेते. त्याची सवय नाही की लेडीज लोकांना जास्त असं प्रत्युत्तर देणं किंवा त्यांचा पान उतारा करणं, अपमानित करून बोलणं हे त्याला जमत नाही. म्हणून त्याला धारेवर धरून त्याला बोलणं पण बरोबर नाहीये. पण तरी त्यालाच म्हणतात की तू निकीला सांग की मग ते काम करायला. ते म्हणते तुम्ही सांगा, मी का सांगणार, तिचं काम ती करेल, तिनं समजून घेईल, तुमचे काय पॉईंट आहे तुम्ही तिच्यासोबत, मी काय म्हणून तिला जाऊन बोलणार. आणि त्याचंही बरोबर आहे, त्याचं काम त्याला सांगा, त्यानं त्याचं करणार, तिचं काम तिला सांगा, ती ती करणार, मी तिला काय म्हणून सांगणार, मी कोण आहे तिचा की ती माझं ऐकणार वगैरे. म्हणजे सगळेजण काय करतायत की अभिजितला तिच्यासोबत बांधल्या गेल्यामुळे टार्गेटवर तिला पण त्या अभिजित आणि तिला, ती तर आधीच होती टार्गेट, परंतु आता हा पण तिच्यासोबत झाला आणि सगळे दुश्मन झाले त्या दोघांचे. आणि तेच पॉईंट पॉईंट तेच हे करतात. म्हणजे आज अंकिता पूर्ण निगेटिव्ह वाटली मला, पहिला आवडत होती परंतु आता आवडत नाही. आर्या तर डोक्याच्या बाहेरच गेली, कारण आर्या चमची बनून गेली. आता तिला स्वतःचा खेळच दिसला नाही या आठवड्यामध्ये, फक्त रिॲक्ट व्हायचं दुसऱ्यांवर बस. आज संध्याकाळी बरंच दाखवणार आहेत त्यांच्यावर की हा पूर्ण बी टीमची लोकांनाच आज क्लास घेतील सगळेजण, कारण आज पूर्ण एपिसोड पूर्ण आठवडा निकी, अभिजित आणि अरबाज या तिघांभोवतीच फिरत होता. मग जान्हवीची सजा संपली. आहा, एवढं म्हणजे काय म्हणतात दुःखाचा <laughs> घटना होती. आता आपल्याला असू दे, कारण अजून 2 आठवडे जरी ठेवला असता तर आपल्याला आनंदच वाटणार होता म्हणा, परंतु ते जेव्हा उघडतात चावी वगैरे तर असा क्रिएट सीन होतो, इमोशनल, ती रडायला लागते जसं काय आहा. <laughs> मला तर ते सगळं नाटकच वाटतं. जेव्हा तर तेव्हा मग वर्षाताईला गळ्याला मिळते ती, त्याच्यानंतर अरबाजला गळा भेट घेते, त्याच्यानंतर वैभवला, त्यांचे तीनच तिचे लोक असतात. बाकी बघा कुणाला तिने आर्या त्यांच्या टीममध्ये असून सुद्धा आर्यासोबत ना शेक हँड ना काहीच नाही. म्हणजे आर्या उगीच आहे, म्हणजे आर्याचा वापर आहे टिश्यू पेपर सारखा वापर करतायत ते. काय आर्याला रिस्पेक्ट नाही आहे त्यांच्या ग्रुपमध्ये. ती तिघांनाच अशी इमोशनल होते आणि मी सुटले म्हणून ते वर्षाताई पण ते बरं झालं तू एकदाची सुटलीस बाबा, सगळं मोकळं झालं. बाहेर चर्चा करत असतात कोण, अभिजित आणि निकी, की तुला काय वाटतं स्ट्रॉंग आहे कोण, स्ट्रॉंग आहे कोण टॉप 5 मध्ये जाईल. तर अभिजित म्हणतो की जान्हवी स्ट्रॉंग आहे बाप, पण निकी म्हणते नाही मला नाही वाटत स्ट्रॉंग, पण जान्हवी स्ट्रॉंग दिसते कारण तिने स्वतःचा खेळ दाखवते, दिसते ती बऱ्यापैकी.
तर तिला नाही वाटत, पण अभिजित म्हणतो की हो आहे स्ट्रॉंग. बघा अंकिता अभिजितबद्दल खूप काही बोलते, पण अभिजित टॉप 5मध्ये अंकिताला बघतो. तिच्या माघारी सुद्धा अंकिताबद्दल चांगलंच बोलतो, कधी वाईट बोलताना दिसला नाही. मी टॉप 5मध्ये अंकिताला बघतो, तुला बघतो, त्याच्यानंतर अरबाजला बघतो, जान्हवीला बघतो, असं तो सांगत असतो. तर ती म्हणते की मला नाही वाटत की जान्हवी स्ट्रॉंग आहे, परंतु ते जे बोलतो ते अंकिता आपल्याला वाटत नाही टॉप 5मध्ये, पण काय सांगते ते बघू. आता तिचं जर गेम बदलला चांगला झाले ते आत्तापर्यंत मागच्या आठवड्यापर्यंत वाटत होतं की ते होईल, परंतु या आठवड्यामध्येच्या खेळावर वाटतं की नाही. आणि आर्या संपेल म्हटला तो, आणि बरोबर अभिजितला घरात राहून जे दिसतंय ते घरातल्या बी टीमच्या लोकांना नाही दिसत आहे की आर्याचा लोक वापर करून घेत आहेत समोरच्या ग्रुपचे. आणि आर्याला पण आर्या तर आधीच बालिश बुद्धी आहे ना, आर्याचा खरंच खेळ या 2-3 आठवड्यात संपणार आहे, कारण तिला स्वतःच हुशार आहे, गेम खेळते, पण बुद्धी लवकर मॅन्युपुलेट होते, लगेच लोकांच्या म्हणण्यामध्ये जाते ती, ते स्वतःच हे नाही. तो म्हणतो काय म्हणतो अजून अभिजित, आमच्याकडे सगळे म्हातारे लोक आहेत, पण ते तिला एंटरटेन करायला तिच्या वयाचं तिला मॅच्युअर म्हणजे तिला थोडी तो आमच्याकडं असं कोणी नाही की तिला समजून वगैरे घेणार आहे. तिकडे सगळे यंग मुलं आहेत, वैभव आहे, अरबाज आहे, सगळेजण तिच्या विचारांशी जुळणारे लोक आहेत. आमच्याकडे सगळे एक्सपिरियन्स लोक आहेत, त्याच्यामुळं कदाचित त्याला आमच्या ग्रुपमध्ये ती मजा येत नसेल बोलायला वगैरे, तिला ते मॅच होत नसेल म्हणून कदाचित तिकडे गेली असेल म्हणून असं बोलतात. आणि मग लास्टचा एक सीन असतो की वैभव बसलेला असतो असं काउचवर बाहेर गार्डनमध्ये, तर वैभव म्हणतो कुणाला की अंकिताला की तुला काल काय अरबाज बोलला का? ती म्हणते कुणाला, कशाबद्दल काय बोलला मला नाही, एकदा सांग म्हणजे मला कळेल. अरबाजबद्दल असं काहीच नाही, या अरबाजबद्दल काहीच बोलला नाही. खरं तर अरबाजबद्दल तिला कळालं होतं की ते बाथरूममध्ये हार्ट वगैरे काढलेलं ते नाही बोलत ती, त्याला काहीच सांगत नाही. फक्त अभिजितला ती टार्गेटला धरते, बाकी दुसऱ्यांबद्दल ती काही बोलत नाही, विचारत नाही. तो म्हणतो की मला वाटते की हे बघून दुरून दुरून बघतात, हसतात, हो हो करतात. तर ती म्हणते मलाही तशी शंका येते, रात्री पण बोलत असताना मी बघितले त्यांना एकदा दोनदा असं त्यांच्याचबद्दल. बघा एकत्र बसलं तरी चर्चा कोणाची, निक्कीची आणि अरबाजची, नाहीतर अभिजितची. म्हणजे स्वतःचा गेम नाही, स्वतःचं एंटरटेनमेंट नाही, आपण काही त्यांना कंटेंटच देत नाही. स्वतःहून स्वतःचे कंटेंट दिल्याशिवाय कसं बिग बॉस कुठून उकरून काढणार कुठला कंटेंट? तुम्ही कंटेंट द्याल तेव्हाच ते येईल ना आपल्याला दाखवायला. तुम्ही कंटेंटच नाही दिलं तर आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचणार कसा? कंटेंट द्या, स्वतः काहीतरी करा, त्या दोघांना खड्ड्यात जाऊ द्या. तुम्ही त्या दोघांना सोडून देऊन स्वतःचं काय केलं तर बिग बॉस दाखवल ना. इतकं बोर होतं नुसतं तेच तेच बघून बघून. आम्हाला पण दुसऱ्यांना पण बघायचं आहे, दुसऱ्यांचे पण विचार, त्यांचं जे मनोरंजनाचा पार्ट आहे ते बघायचं आहे, त्यांचे विनोद बघायचे, त्यांचे जेन्युइन चेहरे बघायचे, परंतु तुम्ही दिसूच देत नाही, गेमच नाही खेळत आहे तर कसं करणार है ना. आता बघूया आजच्या एपिसोडमध्ये बाऊचा धक्क्यामध्ये काय काय होतंय, संध्याकाळी कळेलच आपल्याला. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण असंच सोबत राहूया. बस, धन्यवाद, thank you.